आज आपण एक सिक्रेट मसाला वापरून गवारीची रेसिपी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी गवार घेतलेली आहे. तर गवार आपल्याला निवडून घ्यायचे. गवारीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. तर चला गवारीचं एका साईडला ठेवून देऊया. त्यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढल्यानंतर बटाटा आपल्याला पातळ असा बारीक चिरून घ्यायचा आहे. आज आपण गवारी आणि बटाट्यापासून एक अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. टिफिनसाठी केली तर अगदी झटपट तयार होते आणि चवीलासुद्धा अगदी टेस्टी होते. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने बटाटा बारीक असा चिरून घ्या. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता बटाटा चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला गवार आणि बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे तेलामध्ये छान फुलले की त्यामध्ये आपल्याला लगेच कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्तासुद्धा तडतडला की त्यामध्ये आपल्याला इथे मी भरपूर असा लसूण टेचून घेतला होता. जवळपास इथे मी एक कांडी लसूण वापरलेला आहे, कारण आपण यामध्ये लसूण जास्त वापरणार आहे, त्यामुळे अगदी ह्या गवारीला छान अशी चव येणार आहे. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. लसूण घातला की लसूण आपल्याला तेलावर छान असा लाल करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी एक टोमॅटो चिरून घेतला होता बारीक, तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटोसुद्धा अगदी छान असा मऊ झालेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये गवार आणि बटाटा घालायचा आहे. गवार आणि बटाटा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदा ह्या पद्धतीने गवारीची भाजी केली ना, नेहमी हीच पद्धत वापरून करणार, अगदी चमचमीत चटपटीत ही गवार तयार होते. तर गवार आणि बटाटा घातल्यानंतर इथे मी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता गवार आणि बटाटा छान अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गवार आणि बटाटा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की आपण यामध्ये कोणता मसाला वापरणार आहे. तर इथे पाहू शकता झाकण ठेवल्यानंतर गवार आणि बटाटा अगदी झटपट शिजलेला आहे, कारण गवारीच्या शेंगासुद्धा अगदी कवळ्या होत्या आणि बटाटासुद्धा आपण बारीक चिरून घेतला होता, त्यामुळे अगदी झटपट हा गवार आणि बटाटा शिजलेला आहे.
झाकण काढलं की परत एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा भरून सब्जी मसाला घालायचा आहे. सब्जी मसाला घातल्याने ह्या भाजीला अगदी मस्त अशी चव येते. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि छोटा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. मसाले घातल्यानंतर परत इथे मी छान असं व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये आपण भरपूर टेचलेला लसूण आणि सब्जी मसाला घातलाय ना, त्यामुळे ह्या भाजीला अगदी अप्रतिम अशी चव येते. खरंच एकदा या पद्धतीने गवार आणि बटाट्याची भाजी करूनच पहा. तर चला मसाले घातले, छान 2 मिनटं मी परतून घेतले. त्यानंतर इथे एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेते. तर चमचमीत आपली लसुणी गवार तयार झालेली आहे. टिफिनसाठी अगदी झटपट होते. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया. बाय.